खूप दिवसा पहिले आम्ही प्लॅन केलेली ट्रिप आज फायनली पूर्ण झाली. आज आम्ही गेलो होतो महाराष्ट्रातील दुसऱ्या सर्वात उंच किल्ल्यावर. दुपारचे 2 वाजता आम्ही कळवणवरून धोडप किल्ल्यावर जायला निघालो. किल्ला आपल्या कळवणपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणून सगळ्यांनी कॉन्ट्री करून किल्ल्यापर्यंत जायला एक रिक्षा केली. आणि लहान होतो तेव्हा असंच मित्रांसोबत रिक्षात बसून शाळेत जायचो. आज तो दिवस आम्हाला सगळ्यांना आठवत होता. मग पहिले ओतूरला आलो आणि मेन रोड पासून लेफ्ट साईडला टर्न घेतला आणि थोडं पुढे गेल्यावर रस्ता थोडा खराबच होता. मग आमच्या रिक्षावाल्या काकांनी आम्हाला किल्ल्याच्या पायथ्याशी सोडलं आणि ते परत कळवणला रवाना झाले. मग आम्ही आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन फुल एनर्जी आणि फुल जोशमध्ये ट्रेकिंगला सुरुवात केली. पण जशी चढण चालू झाली तशीच आमची हालत पण खराब व्हायला लागली. फक्त 20 ते 30% ट्रेक करून पाय दुखायला लागले आणि पुढे अजून पूर्ण डोंगर चढायचा बाकी होता. त्यावेळीस वाटलं बस झालं, आता नाही चढले जाणार. पण तेवढ्यात आठवलं की आपण मराठ्यांचं रक्त आहोत. मग तिथून सुरू झाली नॉनस्टॉप चढण आणि न ब्रेक घेता न थांबता चढायला सुरुवात केली. इथले दगड, माती आणि हवा सुद्धा आम्हाला महाराजांच्या इतिहासाची आठवण करून देत होते. मग आम्ही रात्री 8 वाजता पूर्ण ट्रेक करून किल्ल्यावर पोहोचलो आणि सगळ्यांनी गरमागरम चहा घेतला. चहा पिऊन झाल्यावर आपला टेंट लावला आणि जेवणासाठी सर्वांनी मिळून खिचडी बनवायची तयारी चालू केली. सकाळी किल्ल्यावर असलेल्या मंदिरात आलो आणि देवीचा आशीर्वाद घेतला. एवढ्या उंच किल्ल्यावर देवीचं मंदिर बघून मन खूप प्रसन्न झालं. शेअर करा हा व्लॉग तुमच्या जिवलग मित्रांना, ज्यांच्यासोबत तुम्ही किल्ल्यावर जायचा प्लॅन कराल, आणि असेच व्लॉग बघण्यासाठी मला फॉलो करून ठेवा.